आजचं थंबनेल बघून तुम्हाला आश्चर्य पण वाटलं असेल आणि धक्का देखील बसला असेल. खरं तर धक्का बसण्यासारखंच हे आहे सगळं. आजचा व्हिडिओ हा मराठी भाषा, उर्दू भाषा आणि अर्थातच गेले काही महिने गाजत असलेली हिंदी भाषा या संदर्भातला आहे. महाराष्ट्राच्या राजधानीत, मराठी माणसाच्या मुंबईत, मुंबईच्या शाळांची, मुंबईतल्या शाळांमध्ये शिकणाऱ्या मराठी विद्यार्थ्यांची घसरण थेट 3 नंबरवरती झाली आहे. हिंदी अव्वल आहे आणि दुसऱ्या नंबरला उर्दू विद्यार्थी शिकतायत, म्हणजे उर्दू भाषेत विद्यार्थी शिकतायत. या संदर्भातला आजचा व्हिडिओ आहे, त्यामुळे कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपलं आवडतं YouTube channel official Ajay Nikte हे शेअर करायला, सबस्क्राईब करायला, लाईक करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे अशा नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. नमस्कार मित्रांनो, ऑफिशियल अजय निकतेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे आजचं थंबनेल खरोखरच धक्कादायक आहे, आकडेवारी त्यापेक्षा जास्त धक्कादायक आहे. हिंदी मराठीचा वाद पेटलेला आहेच गेले काही महिने. हिंदी भाषेची सक्ती मग ती केंद्राने केलेली असो, केंद्राच्या माध्यमातून केंद्राच्या खांद्यावरती बंदूक ठेवून राज्य सरकार ती लादत असो, जे काय असेल ते. मग त्याच्यानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येण्याची घोषणा केलेली असो मराठी भाषेच्या साठी, मग त्यानंतर घेतलेली राज्य सरकारची माघार असो, आणि परत तो जो विजयी मेळावा झाला, आंदोलन करणार होते, मोर्चा काढणार होते, सक्ती मागे घेतली म्हणून त्या मेळाव्याचं, त्या आंदोलनाचं रूपांतर विजयी मेळाव्यात झालं. आणि नंतर आता परत 2 दिवसांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी सांगितल्याची बातमी येत आहे की आम्ही हिंदी भाषेच्या संदर्भातला जो निर्णय आहे तो तसा लागू करण्याचा प्रयत्न करणार होतो, तसा लागू करणार होतो जो केंद्र सरकारने सांगितलेला आहे. आणि त्यानंतर ही आलेली हातात आलेली आकडेवारी बघा एक मित्रांनो, हिंदी सक्तीचा वाद म्हणा, हिंदी सक्तीचा मुद्दा म्हणा, हा जबरदस्त पेटलेला असतानाच, त्यावरनं राजकारण तापलेलं असताना, त्यावरनं राजकीय युती आघाडी घडत असताना, बिघडत असताना ही आकडेवारी आपल्या हाती आलेली आहे. ही आकडेवारी काय सांगते याच्याकडे तुम्ही आम्ही अत्यंत जागरूकतेने लक्ष देणं आवश्यक आहे. आवश्यक याच्यासाठी आहे की व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही आणि आम्ही आपली मतं मांडत असतो, बोलत असतो, पण ही आकडेवारी का घडली, का आली आहे त्याकडे देखील एक लक्ष घालणं किंवा त्याकडे लक्ष देणं देखील अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल की या महापालिकेच्या शाळेत, महापालिकेच्या शाळांची ही आकडेवारी आहे. महापालिकेमध्ये गेले 25-30 वर्ष कोणाची सत्ता आहे? निर्विवादपणे.
तत्कालीन एकसंघ शिवसेनेची, आत्ताच्या उबाठाची म्हणायला हरकत नाही, आणि त्यांच्याबरोबरच भारतीय जनता पक्ष हा त्यांच्याबरोबर महापालिकेमध्ये सत्तेत होता, त्यामुळे भाजपची देखील तेवढीच जबाबदारी आहे हे म्हणायला हरकत नाही. कारण भाजपनी असं कधी टुमणं चालू केलं, असं कधी बोलायला सुरुवात केली की महापालिकेत कोणाची सत्ता होती इतकी वर्ष, मग सत्ताधारी तेव्हाची एकसंघ शिवसेना झोपली होती का? तर मग शिवसेना तेव्हाची आणि आत्ताची उबाठा हे म्हणते की तुम्ही पण आमच्याबरोबर सत्तेमध्ये होतात, मग तुम्ही काय करत होतात? हे असं एकमेकांवरती ढकलण्याला काही अर्थ नाही आहे. लक्षात घ्या मित्रांनो, कसं आहे की पोलिसांनी थांबवलं नाही म्हणून चोरांनी चोरा करायच्या का? दरोडेखोरांनी दरोडे घालायचे का? गुन्हेगारांनी गुन्हे करायचे का? तर हे असं आहे. जर शिवसेना असं म्हणत असेल की तुम्ही आमच्याबरोबर होतात, तुम्ही आम्हाला का नाही थांबवलं, तर तुमची नीतिमत्ता कुठे होती? आणि अर्थातच त्यांची नीतिमत्ता नाही म्हणून तुम्ही तुमची नीतिमत्ता सांभाळायची नाही का? तुम्ही त्यांना का अडवलं नाहीत? त्यामुळे भाजप आणि शिवसेना हे दोघंही तितकेच जबाबदार आहेत या सर्व मराठी भाषेच्या जी आता परिस्थिती आलेली आहे, जी आकडेवारी समोर आलेली आहे मुंबई महापालिकेच्या शाळांमधली त्याला, आणि या अनुषंगाने जो प्रश्न गेल्या काही दिवसांमध्ये आणि सातत्याने मुंबई महापालिकेच्या निवडणुका लागल्यानंतर जो प्रश्न निर्माण होतो की मराठी भाषिक मराठी माणूस मुंबईतनं हद्दपार होऊ लागलेला आहे. त्यामुळे भाजप जसं म्हणतं की याला फक्त शिवसेना जबाबदार आहे आणि शिवसेना जसं म्हणते की तुम्ही पण आमच्याबरोबर सत्तेमध्ये होतात, मग तुम्ही काय करत होतात, तर ते मी मगाशी म्हणालोय तसं एकमेकांवरती जबाबदारी ढकलून काही होणार नाहीये. चोरांनी म्हणायचं की पोलिसांनी आम्हाला अडवलं नाही म्हणून आम्ही चोरा केला, आणि पोलिसांनी म्हणायचं की चोरांनी नीतिमत्ता ठेवायला पाहिजे होती, चोरीच करायला नको होती, हे असं झालेलं आहे. तर ते असो, आकडेवारी आता आपण बघूया. ही खरोखर अंजन घालणारी आकडेवारी आहे, ती आता आपण मुद्दामून लक्ष घालून तुम्ही ऐका. मुंबई महापालिकेच्या मराठी माध्यमांच्या एकूण शाळा आहेत 262. त्याच्यामध्ये विद्यार्थी शिक्षण घेत आहेत साधारणपणे 34,000, 33,000 आणि काही ऑड फिगर आहे. हिंदी भाषेच्या शाळा आहेत 220 आणि या शाळांमधनं विद्यार्थी शिक्षण घेत आहेत 67,000 आणि काही ऑड फिगर आहे, म्हणजे साधारण 67,500 पर्यंतच्या. लक्षात घ्या, मराठीच्या शाळा आहेत 262, पण विद्यार्थी शिक्षण घेत आहेत फक्त 33,000 आणि काही 700, 750, 800 आहेत. आणि हिंदी भाषेच्या शाळा आहेत 220, मराठी भाषेपेक्षा कमी, पण शिक्षण घेणारे हिंदी भाषेमध्ये शिक्षण घेणारे विद्यार्थी किती आहेत तर तब्बल 68,000, 67,000 आणि काही वरती. तर धक्कादायक बाब, आश्चर्यजनक बाब म्हणजे उर्दू भाषेत शिक्षण घेणारे विद्यार्थी किती आहेत ते बघा तुम्ही, तब्बल 65,000पर्यंत, 64,000 आणि काही ऑड फिगर येते, 64,000 आणि काहीतरी 400 वगैरे. आणि शाळा किती आहेत उर्दूच्या मुंबई महापालिकेच्या तर 188, आणि इंग्रजी शाळा देखील 149 आहेत आणि त्याच्यामधनं जवळपास 89,000 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. याशिवाय लक्षात घ्या मित्रांनो, जी पब्लिक स्कूल आहेत ना मुंबईमध्ये, त्यामध्ये सुमारे 46,000, जे मी मगाशी तुम्हाला सांगितलेला आकडा आहे, CBSE, ICSE, Cambridge आणि या IB याच्या देखील 17 शाळा आहेत आणि त्यामध्ये जवळपास 4,500 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. तर गुजराती शाळा देखील इथे आहेत, म्हणजे हिंदी आणि उर्दू तर आहेतच, पण गुजराती, तामिळ, तेलुगू आणि कन्नड या माध्यमांच्या शाळा देखील मुंबई महापालिका चालवते. अर्थात या माध्यमांमधून शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या अत्यंत मोजकी आहे. गुजराती भाषिक मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये राहत असताना देखील महापालिकेच्या शाळांमध्ये गुजराती माध्यमातून शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या अत्यंत कमी आहे किंवा अत्यल्प आहे म्हटलं तरी हरकत नाही. गुजराती माध्यमांच्या शाळांमध्ये अवघे 1500 विद्यार्थी शिक्षण घेतात, सुमारे 1500 म्हणूया आपण. तामिळमध्ये साधारण 2800 विद्यार्थी शिक्षण घेतात, तर तेलुगू आणि कन्नडमध्ये साधारण 450 आणि एक 950 960 विद्यार्थी शिक्षण घेतात. ही आकडेवारी अत्यंत बोलकी आहे. बोलकी याच्यासाठी आहे, जे मी तुम्हाला मगाशी म्हणालो त्याप्रमाणे राजकारणी ज्यांनी सत्ता 25 वर्ष उपभोगली या मुंबई महापालिकेमध्ये, मग ते दोघंही शिवसेना तत्कालीन एकसंघ आणि आत्ताची उबाठा सेना आणि भारतीय जनता पक्ष याचे पदाधिकारी आणि हेच राजकारणी याला जबाबदार आहेत. ते या दोघांनी एकमेकांवरती कितीही आरोप आणि प्रत्यारोप करोत, पण ते दोघंही तितकेच जबाबदार आहेत. ही आकडेवारी बघितल्यावरती तुमच्या एक लक्षात येते की मुंबई महापालिकेच्या शाळांमध्ये उर्दू भाषेतनं शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी मराठी भाषेतल्या विद्यार्थ्यांना देखील मागे टाकलेलं आहे. मराठी भाषेतनं शिकणारे विद्यार्थी किंवा मराठी भाषेतनं शिकवल्या जाणाऱ्या शाळा, त्यांच्या विद्यार्थ्यांची पटसंख्या ही थेट 3 नंबरवरती त्याची घसरण झालेली आहे. म्हणजे मी जे थंबनेल केलेलं आहे ना, जे मी तुम्हाला म्हणालो की ते धक्कादायक आहे, तर ते याच्यासाठी आहे की मराठी भाषेची घसरण, मराठी भाषेतनं शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची घसरण ही 3 नंबरवरती गेलेली आहे आणि हिंदी आणि उर्दू अव्वल ठरलेले आहे. इंग्रजी शाळांकडे देखील सामान्य मुंबईकरांचा ओढा वाढलेला आहे हे याच्यामधनं दिसून येतो. लक्षात घ्या मित्रांनो, इंग्रजी माध्यमाच्या शाळा आणि त्याच्यामध्ये तब्बल 38,800च्या वरचे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि मराठी माध्यमांपेक्षा या शाळा जवळपास 200 सव्वा दोनशेनी कमी आहेत. बघा तुम्ही, मराठी भाषेच्या शाळा 262 आहेत, तर इंग्रजी भाषेच्या शाळा या फक्त 149 आहेत. पण इंग्रजी भाषेच्या शाळेत किंवा त्या माध्यमातून शिक्षण घेणाऱ्यांची संख्या जवळपास 89,000 आहे आणि मराठी भाषेतनं शिकणारे जे विद्यार्थी आहेत त्यांची संख्या जेमतेम 34,000 आहे. याशिवाय मुंबईमध्ये काही पब्लिक स्कूल आहेत ज्या जवळपास 75 ते 78 पब्लिक स्कूल आहेत आणि त्यामध्ये जवळपास 45,500 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, हिंदी भाषेची सक्ती, मग मुंबईतनं मराठी माणूस हद्दपार होतोय, त्याची विविध कारणं, मग राजकारण्यांनी एकमेकांवरती केलेली टीका की तुमची मुलं मराठी भाषेत शिकतायत का, मग त्याला दिलेली इंग्रजी भाषेतनं शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांची, राजकारणी पालकांची उत्तरं, हे तुम्ही आम्ही गेले काही दिवस काही महिने ऐकतो. मुंबई महापालिकेच्या निवडणुका येतील, त्या संपतील, त्याचे निकाल लागतील आणि मग हा प्रश्न पुन्हा एकदा बासनात गुंडाळला जाईल, मग तो परत 2030 साली काढला जाईल. मुंबई, मराठी माणूस, मराठी भाषा, मराठी भाषेची आणि पर्यायाने मराठी माणसाची झालेली हद्दपारी ही परत मुंबई महापालिकेच्या निवडणुकांच्या तोंडावरती तुमच्या आमच्या डोळ्यासमोरती ही भाषा येईल. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मुंबई महानगरपालिकेमध्ये कोणाची सत्ता होती, कोणी हातात हात घालून ती सत्ता राबवली, ती सत्ता राबवत असताना एवढी वर्ष कोणाचे महापौर होते, कोणाचे स्टँडिंग कमिटीचे चेअरमन होते, या सगळ्या गोष्टी देखील एकमेकांना जे प्रश्न विचारणारे राजकारणी आणि राजकीय पक्ष आहेत की तुम्ही काय करत होता, त्यांनी याची उत्तरं प्रामाणिकपणे द्यावीत की एवढी वर्ष आमचे महापौर होते, एवढी वर्ष आमची स्टँडिंग कमिटी चेअरमनशिप होती, एवढी वर्ष आमच्याकडे अमुक अमुक समित्यांची प्रमुख पदं होती. ही उत्तरं तत्कालीन शिवसेना, आत्ताची उबाठा आणि आत्ताचा भाजप यांच्या नेत्यांनी नागरिकांसमोर येऊन देण्याची हिंमत दाखवावी. नाहीतर मग कार्यकर्ते एकमेकांची डोकी फोडतच असतात, राजकीय पक्षाचे प्रमुख नेते एकमेकांना आमच्याजवळ परत या म्हणून ऑफर देतच असतात, त्या ऑफर आल्यानंतर दुसऱ्या पक्षाचे राजकीय युवा नेते पायऱ्यांवरती त्यांची वाट बघत असतात आणि पुन्हा एकदा कार्यकर्ते एकमेकांच्या डोकी फोडायला मोकळी होत असतात. ही जी आकडेवारी आहे त्याच्याकडे उघडपणाने डोळे उघडे ठेवून, बुद्धी शाबूत ठेवून बघा, याला कोण जबाबदार होतं हे जसं नागरिकांनी विचारायचंय तसंच कार्यकर्त्यांनी देखील त्यांच्या त्यांच्या जबाबदार नेत्यांना विचारा. प्रामाणिकपणे कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी देखील त्याची उत्तरं द्या, नागरिकांसमोर जा आणि एकमेकांना दोष देण्यापेक्षा महापालिकेच्या शाळांमधली ही आकडेवारी समोर का आलेली आहे त्याच्यावरती एकदा विचार करा. आजचा व्हिडिओ हा केवळ या मुद्द्यापुरता मर्यादित होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, याला कोण कोण जबाबदार आहे, या संदर्भातले कमेंट्स तुम्ही मला व्हॉट्सअपच्या माध्यमातून कळवा, या यूट्यूबच्या माध्यमातून कळवा. कमेंट्स नक्की द्या, या संदर्भातले पण कमेंट्स द्या, याशिवाय दुसरे कुठले व्हिडिओ तुम्हाला बघायचे त्या संदर्भातल्या कमेंट्स नक्की द्या. आकडेवारी माझ्याकडे आलेली आहे. प्रामुख्याने मुंबई महापालिका म्हणजे MMR रिजनमध्ये मराठी भाषिक संख्या किती आहे, त्यामध्ये मराठी मतदार किती आहेत, हिंदी भाषिक किती आहेत, हिंदी भाषेच्या व्यतिरिक्त आणि मराठी भाषेच्या व्यतिरिक्त दुसरे किती मतदार आहेत, त्यांची लोकसंख्या किती आहे, गुजराती, मारवाडी, जैन, तेलुगू, ख्रिश्चन हे किती आहेत, त्याचा परिणाम मुंबई महापालिकेतल्या निवडणुकांवरती कसा होणार आहे, या संदर्भातला व्हिडिओ लवकरच तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. तोपर्यंत आपली रजा घेतो. पुन्हा एकदा आपल्याला तुम्हाला सर्वांना विनंती करतो की तुमचं आवडतं YouTube channel official Ajay Nikte नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. आपली रजा घेतो, तुमच्या कमेंट्सची वाट बघतो. व्हॉट्सअपच्या माध्यमातून देखील तुम्ही मला कमेंट करा आणि इथे या व्हिडिओच्या खाली देखील तुम्ही मला कमेंट्स करून तुमच्या सूचना मला देऊ शकता. धन्यवाद.